नमस्कार मंडळी, कोकणी सेसो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देवा, मी तर दिनांपेक्षाही दीन आहे, तरी पण तुला माझा अभिमान आहे, मी तुला शरण आलेला आहे, असं तुकाराम महाराज म्हणतात. तू जर माझ्याकडे लक्ष दिले नाहीस तर तुला हे शोभणार नाही. चला तर ऐकूया मराठी अभंग, मी तो दिनाहुनी दिन, माझा तुझा अभिमान.
मी तो दिनाहुनी दीना, मी तो दिनाहुनी दीना, मी तो दिनाहुनी दीना.
मी तो दिनाहुनी दीना, मी तो दिनाहुनी दीना, मी तो
दिनाहुनी दीना, मी तो दिनाहुनी दीना, मी तो
मी तो दिनाहुनी दीना, मी तो दिनाहुनी दीना, मी तो
माझा तुझा अभिमान, माझा तुझा अभिमान,
माझा तुझा अभिमान, माझा तुझा अभिमान,
माझा तुझा अभिमान.
मी तो
तो आलो शरणागत, मी तो आलो शरणागत. माझे करावे स्वहिता, माझे करावे स्वहिता,
माझे करावे स्वहित, माझे करावे स्वहित,
माझे करावे स्वहिता, माझा तुझा अभिमान, माझा तुझा अभिमान. दीनानाथा कृपाळुवा, दीनानाथा कृपाळुवा,
दीनानाथा कृपाळुवा,
दीनानाथा कृपाळुवा.
दीनानाथा कृपाळुवा, कृपाळुवा.
सांभाळावे आपुल्या नावा, सांभाळावे आपुल्या नावा,
सांभाळावे आपुल्या नावा, सांभाळावे आपुल्या नावा,
सांभाळावे आपुल्या नावा, माझा तुझा अभिमान, माझा तुझा अभिमान. म्हणे आता, म्हणे आता, म्हणे आता.
माझा तुझा अभिमान, माझा तुझा अभिमान.
दीना दिनाहुनी दीना.